New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
यड्राव येथे ग्रामपंचायत सदस्याची चारचाकी जळाल्याच्या प्रकरणात अटक केलेल्या तीन आरोपींनी दुचाकी चोऱ्या केल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासात समोर आली. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ही कारवाई करत चोरीच्या दोन आणि गुन्ह्यात वापरलेली एक अशा तीन मोटरसायकलींसह एकूण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. उमेश पांडुरंग धुमाळ, सार्थक सुखदेव वडे, आदित्य लक्ष्मण भस्मे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. यड्राव गावच्या हद्दीत शरद कॉलेजच्या मागे भाटले वीटभट्टी येथे 12 फेब्रुवारीला मध्यरात्री दुचाकी चोरीची घटना घडली होती. दरम्यान या चोरीच्या घटनेनंतर यड्राव येथे आर्थिक वादात मध्यस्थी केल्याच्या रागातून केबल व्यावसायिक हरीश नाईक यांच्या चारचाकीला आग लावून पेटवल्याच्या घटनेतही याच आरोपींचा सहभाग असल्याचं समोर आलंय. तपासादरम्यान सखोल चौकशी केली असता संशयित तीन आरोपींनी दुचाकी चोरीची कबुली दिली. त्यांच्या तपासातून तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. यड्रावमध्ये चारचाकी पेटवण्यासाठी जाताना त्यांनी त्याच दिवशी गावभाग हद्दीत कापड मार्केटमधून तर शहापूर हद्दीत मैलखड्डा परिसरातून दुचाकी चोरली आणि त्याच दुचाकीवरून जाऊन चारचाकी वाहन पेटवल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. दारूसाठी व चैनीसाठी संशयित आरोपींनी दुचाकी चोरी करत असून याबाबत अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत.